सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव शहरातील बसस्थानक परिसरालगत असलेल्या पायल फुटवेअरच्या नजीक दिनांक 18 जून रोजी भर आठवडा बाजाराच्या दिवशी 4:30 वाजेच्या सुमारास दोन गटात मागील भांडणाच्या कारणावरून तुंबळ हाणामारी झाली असून यात तीन जण गंभीर जखमी झाले आहे. सदर हाणामारीत सनी पंडोरे, सनी डिंबर, ऋषिकेश सावंत हे तिघे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी शिर्डी सुपर हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. सदर घटनेनं शहरात काही काळ तणावाचं व भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी व शहरात तैनात करण्यात आला होता. या प्रकरणी नयन संजय मेहर, वय 27, राहणार गांधीनगर, कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी आझर शेख, राजू डगळे, इरफान शेख, फैजल सय्यद व इतर 2 ते 3 अनोळखी, सर्व राहणार कोपरगाव यांच्या विरोधात भादवी कलम 326, 324, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable DR Tikone हे करत आहेत. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and Advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.